आपल्याकडे सगळीकडे पानं फुलं दिसत, हे त्याच्यावर कविता आहे. चला बाळांनो पाहू, चला बाळांनो पाहू ते कृष्ण फूल, कृष्ण फूल. पाहिलं असेल तुम्ही, निळं फुल राहतं. संगे कौरव पाच पांडव मध्ये बसे कृष्ण हे रे रे रामा. चला बाळांनो पाहू ते लाजाळूचे झाड, लाजाळूचे झाड. लाजाळूला हात लावता तिला वाटे लाज हे रे. चला बाळांनो पाहू ते गुलमोऱ्याचे झाड, गुलमोऱ्याचे झाड. पान हिरवं लुगडं कुकू कपाळी शोभ रे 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 राम. चला बाळांनो पाहू सूर्यफूल करी काय, सूर्यफूल करी काय. पूर्व दिशेला सूर्य दिसला करी वंदन रे रे. चला बाळांनो पाहू ते रामफळ सीताफळ, रामफळ सीताफळ. खाता वाटे गोड आठवत नाव देवा तुझ रे रे. चला बाळांनो पाहू नारळाचे उंच उंच झाड, उंच उंच झाड. देवा काय कमाल तुझी पाणी नारळात रे रे. पळसाचं झाड शेंद्री फुलान लादल, फुलान लादल. देवा तुझं रूप त्यात कवीन पाहिलं. चला बाळांनो पाहू कडू इंद्रावण, कडू इंद्रावण. पाहिलं कडू इंद्रावण? महादेवाची पिंड राहते पाहते. लाल लाल.
शिवलिंगी.
चला बाळांनो पाहू ते कडू इंद्रावण, कडू इंद्रावण. यात माझ्या महादेवाची पिंड कणाकणात. कवी श्रीराम दापक्यानं पाहिलं हरभऱ्याचं झाड, हरभऱ्याचं झाड. लेकुरवाळी सदा गाटे तिच्या कडेवर रे. चला बाळांनो पाहू ते उमराचे फुल, उमराचे फुल. ज्याच्या नशिबी असेल त्याला दिसेल रे रे.
वा वा.